भोगच भोग, खूप मोठे मोठे भोग. इथं प्रश्न सांग, नाव नका सांगू, भेला त्यामुळे नाव सांगा तर मला माझ्या अंगावर डोसा.
ठीक आहे, ठीक आहे, नावाचा काही विषय नाही. पंचावतार उपहार ही काही आपली परंपरा नाही,
आणि भोग 500 भोग.
ही काही आपली परंपरा नाही. आचार्यांनी पंचावतार उपहार केला का कधी? माईम भटांनी केला का? महादायसांनी केला का? नंतरच्या काळामध्ये केशोबास आले, परशुरामबास आले, केला का? नाही केला. ही आत्ता आत्ता आलेली पंजाबमधून, उत्तर प्रदेशातून आलेली टूम आहे. आलं का लक्षात? पंचावतार उपहार देवानी तर परमेश्वर काय अनेक परमेश्वर, तो एक, सुरुवात परमेश्वर एकच आहे. त्याच्यामुळं पंचावतार फक्त आपल्याला माहिती म्हणून दिलेली. परमेश्वराचे तर अनंत अवतार आहे, अनंत झाले, अनंत आहे ना अनंत होणार म्हटले, पण परमेश्वर तो एक. आणि कोणत्या अवताराने ही गोष्ट सांगितलेली, कोणत्या अवताराने तत्वज्ञान सांगितलंय, कोणत्या अवताराने स्वतःची ओळख दिलेली आहे? स्वामी श्री चक्रधरांनी. आता यावरती बरेच सत्संग आहे माझ्या यूट्यूबवरती आणि यावरती चर्चा पण झालेली आहे की कोणत्या अवताराची आपण भक्ती करतो, कोणत्या अवताराचं स्मरण करतो, चिंतन करतो आणि करायला पाहिजे. आपल्या डोक्यात काय घातलं? संकट आले का दत्तप्रभूंचं स्मरण करा, श्रीमंती पाहिजे श्रीकृष्ण महाराजांची स्मरण करा. आता जे अमोघ दर्शनी माईम भटांना कळालं ना, आपल्याला लगेच दत्तप्रभू आले का, समजले का, कळाले का? पाचवे ते निरंतर आठवी जे सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं हे पंचावतार उपहार वगैरे ही सध्या आपली भावक्रिया आहे, मानसिकता आहे. भोग वगैरे 56 भोग हे ते ज्या गोष्टी आहे, हे आपल्याला धर्म कशात आहे, धर्म काय आहे यांना समजल्यामुळं निर्माण झालेली अयोग्य परंपरा आहे. तुमच्या डोक्यात वाटतं आयुष्यामध्ये कधीतरी एकदा पंचावतार उपहार करावाच, नाही केला तर मग देव भेटणारच नाही. आलं का लक्षात? ते एक फंक्शन होऊन गेलेलं आहे, त्याच्यामध्ये काहीच नाही आहे. देव काय स्वीकारतात? तुमची आंतरिक आर्तता, आंतरिक भाव स्वीकारतात. तुम्ही किती पदार्थ केले त्याला काही महत्त्व नाही. एक प्रोसेस म्हणून तुम्ही किती पदार्थ केले आणि देवापुढे ठेवले म्हणजे देव का त्या पदार्थांवरती प्रसन्न होणार आहे का? देव पदार्थाचा भुकेला आहे का? पदार्थासाठी अवतार घेतला आहे का? वाडोवाडी पदार्थासाठी फिरतोय का? त्यांना काय भूक लागली होती का? जेवण भेटत नव्हतं का? तर या साऱ्या ज्या गोष्टी आहे या साऱ्या धर्माच्या परंपरेच्या व्यतिरिक्त आहे, तत्वसिद्धांताच्या व्यतिरिक्त आहे. त्याच्यामुळं असं काही नाही आहे. 56 भोग पंचावतार उपहार यावरती सांगितलंय.
सोपं उत्तर आहे बाबा, मला माहिती आहे.
काय काय
ते सोपं उत्तर आहे.
सोपं म्हणजे काय, फक्त पैशाचा व्यवहार आहे. तुमच्या खिशातले पैसे आम्हाला कसे काढायचे याचा एक पर्याय आहे.
साऱ्या बायांना, सर्व महिलांना सांगतो, हा एक हे आणा, एवढे आणा, तेवढे. आणि बाया रात्रभर बसून मस्त करते, गोड धोड, कोणी याचे लाडू, कोणी खव्याचे लाडू, कोणी अमुक तमुक. आणि मग आता कुठं तो बाबा बाबा एक मिनिट, एक मिनिट.
या हां,
तिथं नेऊन ठेवताना मग 10 रुपये 20 रुपये 10 रुपये 20 रुपये, म्हणजे एक समजा 100 200च्या वर ठेवून येते, 10 किती झाले. आता आणखीन एक नवीन सिस्टीम सुरू झाली. आता हे स्थान आहे बाबा, इथं तुम्ही इथं प्रवचन करून राहिले तरी तुमच्या बाजूला मी एक स्टेज लावतो, तुमचे 2 विशेष ठेवतो, देवपूजा ठेवतो, तुम्हाला भेटायला येणारे 10-20 रुपये पहिले देवपूजा आणि 50 तुमच्या कपाळाला त्याच्यासाठी. अरे स्थान आहे ना बाबा, आता रहाटगावला स्थान आहे, 3 दिवस श्री तुकोबा होते, काही गरज आहे का स्टेजच्या बाजूले आमचे काकाजी देवपूजा ठेवून राहिले? मी नावच घेतो,
अहो देवपूजा आली म्हणजे विडा आला, विडा आला म्हणजे पैसा आला.
पैसे आले मग तुमची पूजा डबल.
जेवढे जास्त स्थान तेवढे जास्त विडे, किंवा हा स्पेशल विशेष आहे म्हणजे स्पेशल पूजा आली, स्पेशल पैसा आला.
हा धंदा झालेला आहे. पंचअवतार, हे पंचअवतार काय आले? 5 म्हणजे मग 5 बुवा होते, एकट्याला बरोबर 5 बुवा, 5 जणांची पूजा 5-5 रुपये आले ना हो. मग त्याच्या गाडीचं भाडं, मग काही काही इथून 100.
या
आता इथं आल्यावर आमच्या राजापेठा आश्रमचे बुवा आहे, तिकडे 100-200 रुपये देणार, मोटरसायकलवर होत नाही आम्ही. ते सर्व नाव घेऊन आहे, पण ते काही त्यातून भीती नाही. म्हणून हे कमाईचा धंदा आहे, तुम्ही जो धंदा वापरला तो आहे. घ्या.
देणारे तुम्ही, देणारे तुम्ही, टाळ्या वाजवणारे तुम्हीच, बोलणारे तुम्हीच.
एक बाबा आता काय करायचं?
बोला बोला.
हे बघा बाबा.